आता biryani बनवण्यासाठी आपण इथे हा तांदूळ घेतलेला आहे. biryani राईस ज्याला म्हणतात तो असा लांबडा तांदूळ असतो, थोडासा पिवळसर असतो, तर तोच आपल्याला biryani बनवण्यासाठी घ्यायचा आहे. हा इथे 1 किलो तांदूळ आता आपण biryani बनवण्यासाठी घेणार आहे. जेव्हा आपण 1 किलोची biryani म्हणतो तेव्हा संपूर्ण 1 किलोची biryani नाही, तर तिथे 1 किलो तांदूळ आणि 1 किलो भाज्या अशी बनवून जी biryani बनते त्याला आपण 1 किलोची biryani म्हणतो. हा तांदूळ जवळजवळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपण तो शिजायला घालणार आहोत. शिजताना पाण्यामध्ये आपण हे सर्व मसाले घालणार आहोत. खडा मसाला जो असतो त्यासाठी तमालपत्र, एक छोटी लिंबाची फोड, काही मिरी, स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, दोन्ही प्रकारच्या वेलच्या, लवंग, थोडंसं तेल, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस. आता आपली ते पाण्याला खळाखळा उकळी आलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाण्यामध्ये आपण मीठ घालतोय. जवळजवळ 4 चमचे आम्ही इथे मीठ घातलेलं आहे. आता हा सगळा खडा मसाला जो आहे आता आपण पाण्यामध्ये घालायचा आहे. 2 ते 3 चमचे आपण तेल यामध्ये घालणार आहोत. biryani मोकळी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपण जो भात शिजवणार आहोत तो एकदम व्यवस्थित सुटसुटीत आणि मोकळा शिजायला पाहिजे. त्यासाठी कधीही कोमट पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला तांदूळ घालायचा नाही, तर खळाखळा उकळी आलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये आपण तो तांदूळ घालणार आहोत. तर आता हा 1 किलो तांदूळ आपण इथे घेतलेला आहे. आता आपण हे जे सगळे खडे मसाले घातलेले आहेत त्यामुळे भाताला एक छान फ्लेवर येतो आणि लिंबू घातलेला आहे त्यामुळे भाताचा जो तांदळाचा पिवळेपणा आहे तो जाऊन तांदळाला एक शुभ्र रंग येतो. त्यासाठी आपण यामध्ये लिंबाची फोड घातलेली आहे. तर साधारण एक 10 मिनिटांमध्ये आपला हा भात इथे शिजणार आहे. आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. हा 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 एकण एक भाताचं शीत अगदी छान सुटसुटीत आणि मोकळं झालेलं आहे. पण हा भात शिजवून घेताना आपण त्याला आता 70% शिजवून घेतलेला आहे, पूर्ण आपण त्याला शिजवून घेणार नाही आहोत. हे थोड्या वेळासाठी भात झाकून ठेवूयात.
आता आपल्याला इथे कांदा तळून घ्यायचा आहे, याला बिरिस्ता असंही म्हणतात. तर त्यासाठी 4 मोठे कांदे मी लांब आणि बारीक अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत आणि आपल्याला हा कांदा डीप फ्राय करून घ्यायचा आहे. तर बिरिस्ताचं टेक्निक असं आहे की कांदा आपण जेव्हा तेलामध्ये फ्राय करतो तेव्हा कांद्याला पाणी सुटतं आणि त्याचं मॉइश्चर सुटायला लागतं, रिलीज होतं. हळूहळू कांदा हा कॅरमलाइज व्हायला लागतो आणि जेव्हा सोनेरी गोल्डन असा रंग येतो तेव्हा आपण हा कांदा तेलामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. जेव्हा आपण हा कांदा बाहेर काढून घेतो तेव्हा तो छान क्रिस्पी होतो आणि आपल्या बिर्याणीला छान चव येते.
तर आता आपण असा हा कांदा इथे व्यवस्थित तळून घेऊयात. आता एक महत्त्वाची टीप सांगते, बिर्याणीला सुरुवात करताना पहिल्यांदा कांदा तळून घ्यायचा, त्यानंतर तांदूळ भिजवायला ठेवायचे आणि त्यानंतर भाज्यांचं मॅरिनेशन चालू करायचं. म्हणजे जोपर्यंत तांदूळ भिजतोय तोपर्यंत भाज्या सुद्धा मॅरिनेट होऊ शकतात.
biryani करण्यासाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे त्या सगळ्याची आम्ही इथे तयारी करून घेतलेली आहे. तर साहित्य काय काय लागणार आहे हे सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं आम्ही गाजर घेतलंय, त्यानंतर मटार आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 सिमला मिरची आहे, 2 बटाटे आहेत आणि थोडा फ्लॉवर आहे. तर हे सगळं कापून घेतलेलं आहे आणि थोडी हिरवी मिरची आहे. 100 ग्रॅम पनीर लागणार आहे, पुदिना आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दही लागणार आहे, लाल तिखट लागणार, तेल लागणार आहे, मीठ लागणार आहे. ही आलं लसूणची पेस्ट आम्ही इथे करून घेतलेली आहे आणि एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे पनीर मॅरिनेट करून घेतोय. पनीर मॅरिनेशनसाठी आपण 2 चमचे दही घेतोय आणि थोडी आले लसूणची पेस्ट घेतोय, थोडं मीठ घालतोय आपण त्याच्यात आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कांदा तळून घेतलाय तो आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर थोडासा पुदिना पण घालायचा आहे आणि एकदा छान हलवून घ्यायचंय. असं तुम्ही टॉस केलं तरी पण चालेल. हे एकदम व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण ह्याला अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. आता आपण biryani लागणाऱ्या भाज्या मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घालायचा बटाटा, सिमला मिरची, नंतर आपल्याला घालायचे टोमॅटो. बेसिकली आपण ज्या सगळ्या भाज्या दाखवल्या आहेत त्या सगळ्या भाज्या आपण ह्या बाउलमध्ये घालून घेणार आहोत. मॅरिनेशनसाठी आपण 4 चमचे दही या भाज्यांमध्ये घालणार आहोत. मोठे 4 चमचे दही आपल्याला लागणार आहे. आलं लसूणची पेस्ट आपण घालणार आहोत. त्यानंतर आपण जो कांदा तळून घेतलेला आहे हा आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हिरवी मिरचीचे तुकडे आपण यामध्ये, पुदिना, कोथिंबीर. आता मॅरिनेशनसाठी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि जवळजवळ अर्धा चमचा आपण यामध्ये लाल तिखट घालतोय. थोडंसं तेल घालायचं आपल्याला. 3 टेबलस्पून इतकं तेल आपण घालणार आहोत आणि त्याचबरोबर 2 चमचे लिंबाचा रस. आता आपण ह्याला एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता आपल्या इथे भाज्या आणि बिर्याणीसाठी लागणारं पनीर असं आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता ह्याला जवळजवळ अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत मॅरिनेशनसाठी. 10 टीस्पून हे तेल आहे, तेवढं सगळं तेल आपण यामध्ये घालणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण आलं लसूणची पेस्ट घालणार याच्यामध्ये.
2 मोठे कांदे आम्ही कापून घेतलेले आहेत, तर ते कांदा आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. आता आपण 2 टोमॅटो बारीक कापून घेतलेले, आपण ते पण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि छान एकदा कांदा टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडी हळद घालायची, अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्याचबरोबर मसाल्याचा जो चमचा असतो तो एक भरून चमचा आपण धने पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपण लाल तिखट घालतोय आणि गरम मसाला आणि biryani मसाला. गरम मसाला आपण अर्धा चमचा घेतलाय आणि biryani मसाला आपण 1 मोठा चमचा घेतलेला आहे. आता आपण ज्या भाज्या मॅरिनेशन करायला ठेवल्या होत्या त्या आपण फ्रीजमधून काढून घेतल्यात आणि सगळ्या भाज्या आपण एकदम आता ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. जवळजवळ अर्ध्या तासाच्या वरती आपलं इथे मॅरिनेशन झालेलं आहे आणि जितक्या वेळ मॅरिनेशन होतील भाज्या तितक्या त्याची चव छान येते बिर्याणीला. आता या भाज्या थोड्या आपण परतवून घेऊयात आणि भाज्या छान परतल्या की त्यानंतर आपण जे पनीर मॅरिनेशन करायला ठेवलेलं आहे ते घालणार आहोत. लगेच भाज्यांसोबत आपल्याला पनीर नाही घालायचं. जो कांदा तळून घेतला होता, बरिस्ता जो ज्याला म्हणतात, तो आता आपण इथे घालतोय. त्याबरोबर थोडं आपण पुदिन्याची पानं घालणार आहोत. तर कांदा टोमॅटो चांगला परतून घेतल्यावर आपण सगळे मसाले घातले, त्यानंतर आपण मॅरिनेशन केलेल्या भाज्या घातल्या, त्यानंतर तळलेला कांदा घातला, पुदिन्याची पानं घातली आणि थोडं चवीनुसार आता आपण मीठ घालणार आहोत. आणि हे सगळं एकदा परत छान परतून घेणार आहोत आणि साधारण एक 5 मिनिटं आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. मस्त आता आपल्या भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. आता आपण यामध्ये जे मॅरिनेट करायला पनीर ठेवलं होतं ते पनीर घालणार आहोत. भाज्या आणि पनीर छान मॅरिनेट झालेलं आहे. आता ह्याला एकदा आपण हलवून घेऊयात. खूप सुंदर असा वास येतोय बिर्याणीचा. तुम्ही जर या प्रकारे biryani केली तर तुम्हाला पण खूप छान सुंदर biryani बनवता येईल. ज्याला अगदी बिर्याणीचं काहीच येत नाही त्याने सुद्धा हा फक्त व्हिडिओ फॉलो करून जरी biryani बनवली तरी एकदम छान biryani बनणार आहे.
आता आपण यावर पुदिन्याची पानं, बिरिस्ता म्हणजेच तळलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जो भात शिजवून घेतलेला आहे त्याची आता आपण यावर लेअर लावून घेणार आहोत. भाताचा लेअर लावण्या अगोदर भाज्या किती शिजलेल्या आहेत हे आपल्याला एकदा बघायचे आहे, कारण भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाहीयेत, तर फक्त दह्याला थोडंसं तेल सुटेपर्यंतच आपण इथे भाज्या शिजवून घेणार आहोत. आणि पुढे आपल्याला अजून 20 मिनिटं biryani शिजवायची आहे, तोपर्यंत आपल्या सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजणार आहेत. तर आता इथे भात व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. हा एकसारखा भात आपण पूर्ण टोपभर पसरवून घेणार आहोत. आता आपण जवळजवळ व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहोत. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भाताची संपूर्ण लेअर लावून झाल्यावर 4 ते 5 काड्या केशरच्या आपण दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते आपण यावर पसरवून घेणार आहे. त्याचसोबत 2 चमचे लिंबाचा रस आपण यावर घालत आहोत. आता यावर उरलेला पुदिना, उरलेला तळलेला कांदा आणि चिरलेली कोथिंबीर हे सगळं घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे तूप आपण घालून घेणार आहोत आणि बिर्याणीला छान दम लावून घेणार आहोत. दम लावण्यासाठी बिर्याणीचा टोप हा आपण लोखंडी तव्यावर ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवून त्यावर एखादं जाड वजनाचं भांड वगैरे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने 20 ते 25 मिनिटं छान दम लावून झाल्यावर आपली व्हेज दम बिर्याणी खाण्यासाठी एकदम तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण biryani सर्व करूयात. आपली इथे व्हेज दम बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. हा दम बिर्याणीचा व्हिडिओ बनवायला बराच वेळ लागला, तर हा व्हिडिओ बनवायला मला माझ्या जावेने सुद्धा मदत केलेली आहे. ॲक्च्युली रेसिपी तिचीच आहे, मी फक्त ती तुमच्यासमोर आणलेली आहे जेणेकरून तुम्हालाही या बिर्याणीचा आनंद घेता यावा. तर कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता आपली इथे सुंदर अशी biryani तयार झाली आहे. तुम्ही नक्की ही biryani घरी करून बघा. जे फक्त व्हेजच खातात, नॉनव्हेज खात नाही, त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.